या व्याख्यानात जे चौथे पुष्प गुंफणार आहेत असे माननीय शंकर श्रीकांत चव्हाण सर यांना मी आता व्यासपीठावर आमंत्रित करतो. शंकर चव्हाण सर या हे नातं रक्ताचं परिवार याचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक संस्थापक आहेत, तसेच इतिहास अभ्यासक आहेत, तसेच गड संवर्धन आणि गड स्वच्छता मोहिमेत सरांचा सत्कार असतो. साहेब आपले सर आपल्या आपल्या समोर महाराणी ताराबाई यांचे पूर्वकालीन स्वराज्य स्थिती यांचे व्याख्यान आपल्या समोर सादर करणार आहेत. तेव्हा मी माननीय शंकर श्रीकांत चव्हाण सरांना विनंती करतो की त्यांनी या व्याख्यान मालिकेत पुढील पुष्प गुंफावे.
सन्माननीय सन्माननीय विचारमंच विचारमंचावर उपस्थित सन्माननीय अध्यक्ष तसेच विचारमंचाच्या समोर उपस्थित असणारे सर्व इतिहासप्रेमी आणि राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंच्या प्रेरणेनं जे स्वराज्य स्थापन झालं त्या स्वराज्य रक्षण करणाऱ्या मोगल मर्दिनी तारा राणी यांच्या इतिहासावरती प्रेम करणारे आपण सर्वजण. खरं तर हा विषय बराच मोठा आहे, त्या विषयाला हात घालायचा आहे आणि आपल्याला वेळही तेवढा अपुरा आहे, त्या वेळेत सगळं बसवणं गरजेचं आहे. त्यामुळे अवांतर थोडंसं कमी करतो आणि लगेच मी माझ्या विषयाकडे येतो. विषय आहे महाराणी ताराराणी पूर्वकालीन स्वराज्य स्थिती. खरं तर सकाळपासून आपण याच सत्रावरती विचार करतोय की आदरणीय जयसिंगराव पवार सरांनी सांगितलं की आपलं जे स्वराज्याचे भांडण आहे, खरं तर ते भांडणच म्हणावं लागेल की मराठ्यांचा जो स्वातंत्र्य संग्राम आहे हा बराच कालावधीचा आहे आणि खऱ्या अर्थानं मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम म्हणून इतिहासात जो उल्लेख येतो तो सोळाशे एक्क्याऐंशी नंतरचा येतो. जसं आदरणीय पवार सरांनी सांगितलं की जर शिवाजी महाराजांचा उल्लेख केला तर हा स्वातंत्र्य संग्राम अजून पाठीमागे जातो आणि कदाचित त्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये अजून आपल्याला तीस ते चाळीस वर्ष जोडावी लागतील. मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम खरं तर स्वातंत्र्य जे दोन प्रकारचं असतं, त्यामधला पहिला प्रकार एक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढलं जातं आणि हे स्वातंत्र्य युद्ध छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं. आणि जो दुसरा स्वातंत्र्य संग्राम आहे तो दुसरा स्वातंत्र्य संग्राम मिळालेले स्वातंत्र्य टिकवण्यासाठी लढलं जातं. आणि या दुसऱ्या स्वातंत्र्य संग्राम हा मराठ्यांच्या दृष्टीने जास्त महत्वाचा आहे. हा स्वातंत्र्य संग्राम म्हणजे सोळाशे एक्क्याऐंशी ते सतराशे सातचा कालावधी आणि या कालावधीमध्ये मिळालेले स्वातंत्र्य टिकवण्यासाठी मराठ्यांना आपले दोन छत्रपती गमवावे लागलेले आहेत.
लाईव्हची लिंक शेअर ग्रुपवर पटकन चालते. माझ्या ह्याची मला
त्याचबरोबर नंतरचा प्रदीर्घ कालावधी जवळपास सात वर्षांचा कालखंड हा ताराराणींच्या नेतृत्वाखाली गेलेला आहे. म्हणजे जवळपास सव्वीस वर्षाचा कालखंड हा मराठ्यांचा स्वातंत्र्य युद्ध म्हणून गणला गेलेला आहे.
या स्वातंत्र्य युद्धामध्ये ताराबाईकालीन पूर्वकालीन असा विषय आहे. खरं तर तो विषय मुळातच सोळाशे एक्क्याऐंशी ला सुरू होतो आणि तो सतराशे पर्यंत पुढे जातो. हा ताराबाई पूर्वकालीन कालखंड म्हणावा लागेल. पण मी सुरुवातीचा जो कालखंड आहे या स्वातंत्र्य संग्रामाचे तीन भाग पडतात. त्यामधला पहिला भाग हा छत्रपती संभाजी महाराजांचा येतो. हा कालावधी साधारण सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वदचा. त्याच्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांची कारकिर्दी येते, ती सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे पर्यंतची येते. आणि त्याच्यानंतर तारा राणीची कारकिर्दी येते, ती सतराशे ते सतराशे सातचा कालावधी येतो. सुरुवातीचा जो अठरा वर्षाचा कालखंड आहे या कालखंडामध्ये मी संभाजी महाराजांच्या पेक्षा राजाराम महाराजांची कारकीर्द आणि त्या कारकिर्दीमध्ये या स्वातंत्र्य संग्रामामध्ये ताराराणींचं योगदान या विषयावरती भर देतोय. सोळाशे एकोणनव्वद ला संभाजी महाराजांचा दुर्दैवी अंत झाला. खरं तर जेव्हा औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आलाय तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये एकच आहे की उत्तरेतले सगळे युद्ध त्यानं संपवले आणि या संपूर्ण भारतावरती आधिपत्य गाजवायच्या या उद्देशानं तो दक्षिणेमध्ये आलेला आहे. दक्षिणेमध्ये आलेला असताना फक्त मराठा संपवायचे या उद्देशानं तो आलेला नव्हता. पण संभाजी महाराजांची सुरुवातीची कारकीर्द, या कारकिर्दीत त्याला असा जबर तडाखा बसला की त्याला आपलं लक्ष आदिलशाही आणि कुतुबशाही या दोन शाह्यांकडे वळवावं लागलं. या दोन शाह्यांचा पराभव जर आपण बघितला तर अवघ्या दीड एक वर्षाचा कालखंड आहे. पण त्याच्यानंतर अस्तित्वात आलेलं हे छत्रपतींचं तुमचं आमचं स्वराज्य, हे स्वराज्य अफजल खानाला पुरून उरलेलं आहे. हा इतका संघर्षाचा वारसा आपला आहे. सोळाशे एक्क्याऐंशी ला संभाजी महाराजांच्या हातात जेव्हा सूत्र आले तेव्हा बरेचशी कारण आहेत. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले पुत्र म्हणून त्यांच्या हातामध्ये सूत्र आलेले नाही, त्यांना सुद्धा बराचसा संघर्ष करावा लागलेला आहे. या संघर्षांती त्यांच्यावर सूत्र आले आणि सोळाशे एकोणनव्वद ला त्यांचा दुर्दैवी अंत झालेला आहे. सुरुवातीला महाराष्ट्रात येत असताना छत्रपती शिवाजी महाराज हयात नाहीये, त्यामुळं औरंगजेबाचं असं म्हणणं होतं की शिवाजीच्या नंतर हा महाराष्ट्र संपवणं माझ्यासाठी अवघड नाही, पण त्याला पहिला तडाखा दिला तो छत्रपती संभाजी महाराजांनी. तो इतका जबर होता की औरंगजेबानं आपली डोक्याची पगडी, त्याला किवाश असं म्हटलं जातं, ती पगडी सात वर्ष डोक्यावरती धारण केलेली नव्हती. का? तर त्यानं शपथ घेतलेली होती, एक तर संभाजी महाराजांना पकडेल किंवा त्याला ठार मारेल तेव्हाच ही पगडी डोक्यावरती धारण करेल. आणि हा तडाखा इतका जबरदस्त होता की सात वर्ष औरंगजेबाला पगडी विना राहावं लागलेलं होतं. हा मराठ्यांचा बराच मोठा विजय होता.
संभाजी महाराजांच्या अंतानंतर त्याला असं वाटलं की हा सगळ्यात त्रासदायक संभाजी तो संपलेला आहे, त्याच्यानंतर स्वराज्य संपवणं अवघड नव्हतं, त्यानं म्हणणं साहजिक होतं. कारण ज्या राजाराम महाराजांच्या कारकिर्दीचा आपण उल्लेख करतो, संभाजी महाराजांच्या एकंदरीत कारकिर्दीमध्ये राजाराम महाराजांच्या वरती सोपवलेल्या जबाबदाऱ्या याचं लिखित स्वरूपामध्ये आपल्याला अतिशय कमी साहित्य मिळतं की संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये राजाराम महाराज कुठल्या युद्धभूमीवरती गेलेले होते किंवा राजकारभार कुठला सोपवलेला होता याच्याविषयी आपल्याकडे लिखित पुरावे कमी आहेत. त्याच्यामुळे यदा कदाचित औरंगजेबाचा हा ग्रह होणं साहजिक आहे की संभाजी महाराज संपले म्हणजे इथलं स्वराज्य संपवणं सोपं आहे. सुरुवातीचा जो कालखंड आहे संभाजी महाराजांच्या निधनानंतर रायगडला जुल्फिकार खानाचा वेढा पडलेला आहे. खर तर जुल्फिकार खान हे त्याला नंतर दिलेली पदवी आहे, तो इतिकात खान असं त्याचं सुरुवातीचं नाव आहे. हा औरंगजेब बादशाहचा जो वजीर आहे त्या वजीर असद खानाचा पुत्र. त्यानं जेव्हा रायगडला वेढा दिला तेव्हा रायगडावरती संपूर्ण राजकुटुंब होतं आणि राजकुटुंब असताना सगळ्यात महत्वाची जी जबाबदारी होती ती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांनी संभाजी संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये स्वराज्याचा राज्यकारभार हाकलेला होता. युद्धाची जबाबदारी बऱ्यापैकी छत्रपती संभाजी महाराज बघत होते, पण राज्यकारभाराची बरीचशी जबाबदारी ही कुलमुखतियार असणाऱ्या येसुबाई राणी साहेबांच्या वरती होती. त्यावेळेस जी मसलत झाली त्या मसलतीमध्ये असं ठरलं की येसुबाई महाराणी साहेबांनी हा रायगड लढवायचा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी इतक्या सहजासहजी त्याही हार मानणाऱ्या नव्हत्या. स्वराज्यासाठी आपला देह अर्पण करणारे संभाजी महाराज, त्यांच्या पत्नी आणि स्वराज्याच्या कुलमुखतियार त्यांनी रायगडची जबाबदारी स्वीकारली आणि त्यावेळेस राजाराम महाराजांना रायगडा बाहेर पडून इतर ठिकाणी थांबून पर्यायी व्यवस्था जर नसेल तर प्रत्यक्षामध्ये दक्षिणेमध्ये जाऊन स्वराज्याचा कारभार हाकायचं ठरवलं आणि याच नियोजना नियोजनाप्रमाणे राजाराम महाराज रायगडावरून बाहेर पडलेले आहेत. ते साल आहे, तो महिना आहे एप्रिल सोळाशे एकोणनव्वद. तिथून साधारण सहा महिन्याचा कालखंड राजाराम महाराजांचा आपल्या या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्येच गेलेला आहे. म्हणजे आजचा जो महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे. सहा एप्रिल सोळाशे एकोणनव्वद ला रायगडावरून बाहेर पडलेले राजाराम महाराज तिथून प्रतापगड असेल, सज्जनगड असेल, सातारा असेल असे किल्ले करत करत त्यांचा शेवटचा महाराष्ट्रातला मुक्काम हा विशाळगड आणि त्याच्यानंतर पन्हाळ्यापासून जिंजीचा त्यांचा प्रवास हा सुरू झालेला आहे सप्टेंबर सोळाशे एकोणनव्वद. म्हणजे रायगडावर बाहेर पडल्यापासून साधारण सहा महिन्याचा कालावधी राजाराम महाराज महाराष्ट्रामध्येच आहे. मग जर दक्षिणेतच जायचं होतं तर या सहा महिन्याचा कालावधी का घेतला गेला, तर त्याच्या पाठीमागं जेव्हा आम्ही राजाराम महाराजांचा पन्हाळा ते जिंजीचा प्रवास अभ्यासतो तेव्हा आम्हाला प्रकर्षाने ते जाणवतं की राजाराम महाराज जेव्हा पन्हाळ्यावरून निघाले तेव्हा त्यांच्यासोबत असणारी जी सरदार मंडळी आहे ती सरदार मंडळी जिंजीपर्यंत त्यांच्यासोबत नव्हती. वेगवेगळ्या टप्प्यांवरती ही सरदार मंडळी बदलली गेली आणि ज्यांच्यावरती जिथपर्यंतची जबाबदारी दिलेली आहे तिथपर्यंत राजाराम महाराजांना त्यांनी पोचतं केलं आणि तिथून परत ते स्वराज्यात आलेले आहेत. याचा सरळ सरळ अर्थ होतो की या सहा महिन्यामध्ये पन्हाळ्यापासून किंवा महाराष्ट्रापासून जिंजीपर्यंतचा जो प्रवास आहे हा संपूर्णपणे पूर्वनियोजित आहे आणि त्याप्रमाणे ठिकठिकाणी ही मराठा सरदार तिथं पेरले गेलेले आहेत. आणि या सगळ्या नियोजनामुळे राजाराम महाराजांचा हा खडतर प्रवास एका अर्थानं सुकर झालेला आहे. खरं तर आपल्याला शिवाजी महाराजांचा आग्र्याचा प्रवास माहिती आहे. तो आजही शिवाजी महाराज आग्र्यापासून इथपर्यंत जे पोचले महाराष्ट्रात तो कुठल्या मार्गाने प्रवास झालाय हे आजही कुणीही ठामपणे सांगू शकत नाही. तो प्रवासही तितकाच महत्वाचा आणि जीव घेणा होता. तसाच राजाराम महाराजांचा जिंजीचा प्रवास, ज्या अर्थी राजाराम महाराज सहा महिने महाराष्ट्रामध्येच राहिले त्या अर्थी ते दक्षिणेमध्ये जाणार हे फिक्स होतं. त्या अनुषंगानेच औरंगजेबानं आपले दक्षिणेतले जे सरदार आहेत त्यांना अगोदरच पत्र पाठवलेली होती की ऐन केन प्रकारे राजाराम हा दक्षिणेत येऊ शकतो आणि कुठल्याही परिस्थितीत त्याची वाट अडवलीच पाहिजे. हा सगळा धोका पत्करून राजाराम महाराजांनी जिंजीपर्यंतचा प्रवास केला. राजाराम महाराजांचा हा जिंजीपर्यंतचा प्रवास आहे. या प्रवासामध्ये राजाराम महाराज एकटेच गेलेले आहेत. त्यांचा कुटुंब कबिला म्हणजे ज्यांच्या स्मरणार्थ आपण इथं सध्या एकत्र आलोय त्या ताराराणी महा महाराणी साहेब त्यावेळेस त्यांच्यासोबत नव्हत्या. ताराराणी महासाहेब महाराणी साहेब त्यावेळी विशाळगडला होत्या आणि त्यावेळेस जे युद्धतंत्र होतं त्याचा संपूर्ण अवलोकन करण्याची जबाबदारी एक प्रकारे त्यांच्यावरती होती. त्या विषयाकडे मी नंतर येतो. आधी राजाराम महाराजांचा प्रवास मांडतो की राजाराम महाराज सोळाशे एक्क्याण्णव ला जेव्हा जिंजीवरती पोहोचले तिथून जवळपास सात वर्ष त्यांनी जिंजीमधूनच कारभार हाकलेला आहे. या सात वर्षामध्ये तिथं स्वराज्याचं मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि तिथून इतर ज्या घडामोडी आहेत म्हणजे दक्षिणेतले मोगल मोगलांची जे राज्य असतील, तिथले इंग्रज असतील, फ्रेंच असतील, डच असतील किंवा तिथले कर्नाटकातले हिंदू पाळेगार असतील, या सर्वांशी जे व्यवहार झालेले आहेत ते सगळे जिंजीवरून झालेले आहेत. त्याच वेळेस जिंजीमध्ये जाण्याचं कारण काय, याला सगळ्यात महत्वाचं कारण हे असं आहे की ज्या वेळेस संभाजी महाराज महाराष्ट्रातून लढत होते तेव्हा औरंगजेबाचं संपूर्ण सैन्य हे फक्त आणि फक्त महाराष्ट्रावरतीच रोखून होतं.
त्यांनी जिंजीचा तेवढ्या ताकदीने विचार केलेला नव्हता. पण आता राजाराम महाराजांनी ज्या अर्थी जिंजीची योजना आखली त्या अर्थी याच्या मागे हे युद्धतंत्र सरळ सरळ आहे की औरंगजेबाचे जे सैन्य आहे ते दोन विभागामध्ये विभागले गेलं पाहिजे. ते दोन विभाग कुठले, तर इथं महाराष्ट्रात आणि दुसरा दक्षिणेमध्ये जिंजीकडे. एकाच वेळी या दोन युद्धभूमी तयार झाल्यामुळं औरंगजेबाचं सैन्य विखुरलं गेलं आणि त्याचा फायदा हा मराठ्यांना झालेला आहे. ज्यावेळेस ही सर्व युद्धनीती ठरली त्यावेळेस दक्षिणेतला संपूर्ण कारभार हा जिंजीमधून चाललेला आहे. त्याच वेळेस महाराष्ट्रातल्या राज्य कारभाराची जबाबदारी, युद्ध नेतृत्वाची जबाबदारी ही संपूर्णपणे रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण आणि त्यांच्याबरोबर युद्धामध्ये ससैन्य असणारे आपले संताजी आणि धनाजी यांच्यावरती होती. त्यातला एक छोटासा प्रसंग, या प्रसंगानं या कालावधीमध्ये मराठ्यांचं बळ काय होतं याची चुणूक आपल्याला येईल. ज्या अर्थी सकाळी आपण या आपल्या जयसिंगराव पवार सरांचं ऐकलेलंच आहे. पवार सरांनी सांगितलेलं होतं की औरंगजेब जेव्हा महाराष्ट्रामध्ये आला, दक्षिणेमध्ये आला, तेव्हा तो जवळपास सहा ते सात लाख सैन्यानिशी आलेला आहे. या सैन्यापैकी बऱ्याचशा मोहिमा त्यांनी एकाच वेळी उघडलेल्या होत्या आणि किमान जर त्यावेळी बादशाचा एका ठिकाणी मुक्काम असेल तर त्या मुक्कामाच्या ठिकाणी कमीत कमी दीड ते दोन लाख सैन्य हे तिथंच असायचं. आणि या सैन्याच्या मध्ये जाऊन, याचा उल्लेख मगाशी आलेला होता की या जवळपास दीड ते दोन लाख सैन्याच्या मध्ये जाऊन तत्कालीन सरसेनापती संताजी घोरपडे, त्यांचे बंधू बहिर्जी घोरपडे आणि विठोजी चव्हाण यांनी निवडक सैन्यासह बादशाच्या तंबूवरचे कळस कापून आणलेले आहेत. खरं तर तंबूवरचा कळस ही आपल्यासाठी साधी गोष्ट आहे, पण तो या आशिया खंडातल्या सर्वात मोठा सत्ताधीश असणाऱ्या औरंगजेब बादशाच्या तंबूवरचा कळस होता. ही निश्चितच बरीच मोठी गोष्ट आहे. या गोष्टीनं काय साध्य झालं, तर या गोष्टीनं सगळ्यात महत्वाचं जे साध्य झालं ते म्हणजे मोगलांचं मानसिक खच्चीकरण. म्हणणार कसं मानसिक खच्चीकरण? तुम्ही जर याच्या आधीचा इतिहास बघितला तर बरेचदा आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्या अगोदर ज्या शाया होत्या त्या शायांनी बरेचदा आपल्याला पुढे मांडलं जातं की यांनी देवळं फोडली. ही का फोडली गेली होती? तर याच्या मागे मेन कारण असं होतं की इथल्या समाजाचं मानसिक खच्चीकरण करणं. आणि इथं तर मराठ्यांनी दस्तूरखुद्द बादशहाच्या तंबूवरचा कळस कापलाय, बादशाह वाचला हे त्याचं सुदैव का दुर्दैव हे नंतरच्या लढ्यावरून आपल्याला कळेल. त्यावेळेस जर औरंगजेब मारलाच गेला असता तर काय झालं असतं? औरंगजेब वाचला पण बादशाच्या तंबूवरचा कळस ही तत्कालीन काळातली मराठ्यांच्या दृष्टीनं सगळ्यात मोठी अभिमानाची बाब होती.
ज्यावेळेस दक्षिणेत जिंजीमध्ये राजाराम महाराज आहेत त्यावेळेस सुद्धा रायगड जेव्हा पडला तेव्हा हाच जुल्फिकार खान त्याच्यावरती जिंजीची सुद्धा जबाबदारी देण्यात आली आणि तो आपल्या सैन्यासह जिंजीला गेलेला आहे. तो जिंजीला गेल्यानंतर खरं तर आपण मगाशी चित्र प्रदर्शन बघितलं असेल, त्यामध्ये जिंजीच्या एकाच ठिकाणचा उल्लेख आहे तो राजगिरीचा. पण जिंजीचा संपूर्ण किल्ला हा तीन किल्ल्यांचा एक किल्ला आहे. त्यात राजगिरी, कृष्णगिरी आणि तिसरा आहे तो चंद्रयानगिरी. खरं तर चंद्रयान हे मोहिमेचं नाव त्याच्यावरून पडलं का माहित नाही, पण ते किल्ल्याचं त्या एका ठिकाणाचं नाव आहे. ह्या तिन्ही ठिकाणाचा मिळून हा जिंजीचा किल्ला तयार होतो. त्यावेळेस जुल्फिकार खानानं त्या किल्ल्याला वेढा दिलेला आहे. तो वेढा दिल्यानंतर ज्या ज्या वेळेस मराठा सैन्य म्हणजे संताजी धनाजी असतील त्यांच्याकडे जी प्रमुख जबाबदारी आहे ते महाराष्ट्र त्याचबरोबर दक्षिण ह्या दोन्ही ठिकाणाचे संपूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे होती. आणि ज्यावेळी महाराष्ट्राच्या युद्धाचं थोडासा जोर कमी झाला तेव्हा त्यांनी दक्षिणेमध्ये रोख केलेला आहे. आणि दक्षिणेमध्ये रोख करत असताना त्यावेळेस मराठ्यांची ताकद इतकी जबरदस्त होती, त्यातल्या त्यात संताजी आणि धनाजीची दहशत ही मोगलांच्या वरती इतकी जबरदस्त होती की संताजी धनाजीचं जर दहा हजाराचं सैन्य असेल तर मोगलांचं लाखांचं सैन्य सुद्धा त्या दोघांना आडवं जात नव्हतं. इतकं जबरदस्त दहशत त्या सैन्यावरती होती. तत्कालीन काळातले मोगलांचे मातब्बर सरदार या सगळ्या सरदारांना पाणी पाजायचं काम संताजी आणि धनाजींनी केलेलं आहे. त्यांच्याकडून मोठमोठ्या खंडण्या वसूल झालेल्या आहेत. अगदी ज्या सर्जाखानाचा उल्लेख, ज्या सर्जाखानामुळे म्हणजे हंबीरराव मोहितेंचं निधन ज्या सर्जाखानाच्या विरोधात झालं, तो सर्जाखान त्याला सुद्धा हरवायचं काम हे संताजी धनाजी यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांची जी दहशत होती ती मोगलांच्यावरती प्रचंड दहशत होती. जुल्फिकार खानानं जवळपास तीन वर्ष जिंजीला वेढा दिलेला आहे. तीन वर्षानंतर जेव्हा महाराष्ट्रातलं थोडंसं स्थिर स्थावर झालं तेव्हा संताजी आणि धनाजी आपल्या तीस हजार फौजेसह दक्षिणेमध्ये जिंजीला तुटून पडलेले आहेत. त्यावेळेस जुल्फिकार खान हा त्यावेळचा मोगल बादशाह, त्याचा वजीर असद खानाचा पुत्र. जिंजीच्या किल्ल्याचा व्याप बघता फक्त जुल्फिकार खानानं हा किल्ला जिंकता येणार नाही हे लक्षात घेऊन औरंगजेब बादशाहनं आपला वजीर असद खान आणि त्याच्याबरोबर त्याचा एक पुत्र कामबख्श ह्या दोघांनाही तिथं पाठवलेलं होतं. म्हणजे मोगल सल्तनतीचा शहजादा आणि मोगल सल्तनतीचा वजीर यांच्या सहसैन्य जिंजी जिंकण्यासाठी पाठवलंय, म्हणजे त्यांच्याकडे कमीत कमी दीड ते दोन लाखाचं सैन्य आहे. त्यावेळची त्यांची अशी अवस्था झाल्या की पाठीमागून संताजी धनाजींचं तीस हजाराचं सैन्य आणि जिंजीतले मराठे ह्या दोघांच्या कात्रीमध्ये जुल्फिकार खान सापडलेला आहे. त्यावेळेस नाईलाज असतो जुल्फिकार खानाला तह करणं भाग पडलं.
त्यावेळेस संताजी धनाजींचं असं मत होतं की जुल्फिकार खान हा एका तावडीत सापडलाय, त्याचा तिथंच बंदोबस्त करूया. पण राजाराम महाराजांनी भविष्यातलं राजकारण लक्षात घेता जुल्फिकार खानाला तह करू दिला आणि जुल्फिकार तिथून पाठीमागे गेलेला आहे. हे मराठ्यांच्या दृष्टीनं म्हणजे त्या काळामध्ये युद्धाचं जरी औरंगजेब ससैन्य दक्षिणेत आला असला तरी युद्धाच्या हालचाली ह्या मराठ्यांच्या वरती अवलंबून होत्या. सोळाशे ब्याण्णवचं एक पत्र आहे ते दस्तूरखुद्द राजाराम महाराजांनी बाजी सर्जेराव जेधेंना लिहिलेलं आहे. सोळाशे ब्याण्णवचं पत्र आहे. त्यावेळी राजाराम महाराज जिंजीमध्ये आणि बाजी ते पत्रात असा उल्लेख करतात, तुमच्या पुढं गनिमाचा तो काय देखावा, म्हणजे मराठ्यांच्या पुढं गनिमाचं काडी मात्रही अस्तित्व नाही हे लिहिलेलं आहे त्यांनी सोळाशे ब्याण्णव ला. याच्यावरून आपल्या लक्षात येतं की त्या परिस्थितीमध्ये मराठे ह्या दक्षिणेतलं युद्धतंत्र चालवत होते. मगाशी जो उल्लेख केला की मराठ्यांनी औरंगजेबाच्या तंबूवरचा कळस कापला पण औरंगजेबाला का मारलं नाही, याच्या पाठीमागं असं आहे की औरंगजेब जर मेला असता तर इथलं सैन्य कदाचित मागं गेलं असतं, पण या दक्षिणेमध्ये अधिराज्य गाजवायला इतर काही सल्तनती पुढे आल्या असत्या. आणि त्याचबरोबर जोपर्यंत औरंगजेब जिवंत आहे तोपर्यंत त्याचं जे राज्य आहे त्या सगळ्या राज्यामधून जो खजिना आहे तो इथं औरंगजेबापाशी येणार आहे आणि स्वतः बादशाह दक्षिणेत आहे. आणि जोपर्यंत औरंगजेब जिवंत आहे तोपर्यंतच तो खजिना इथे येणार आहे. एकदा का औरंगजेब मेला तर त्याचे जे पुत्र आहेत ते सगळे परत उत्तरेत जाणार आहे आणि तो खजिना इकडे याचा काही संबंध नाही. जर आपण या काळातलं युद्धतंत्र बघितलं तर मराठ्यांनी म्हणजे मगाशी जसा सरांनी उल्लेख केला की पंचावन्न हजार खंडणी घेऊन पन्हाळा किल्ला सोडलेला आहे. म्हणजे त्या काळात मराठ्यांचं युद्धतंत्र बघता पंचावन्न हजार ही लय कमी रक्कम आहे. अक्षरशः मोगली सरदारांच्याकडून एक एक दोन दोन लाखाच्या खंडण्या वसूल केल्या. पंचावन्न हजार म्हणजे किरकोळ रक्कम वाटते त्या काळातली, म्हणजे पन्हाळ्याला पन्हाळा घेण्यासाठी अतिशय किरकोळ रक्कम आहे. एवढ्या सगळ्या रकमा घेऊन खंडणी वसूल करून सगळं साहित्य ताब्यात घेऊन फक्त अंगावरल्या कपड्यानिशी त्या सरदारांना सोडलेलं आहे. ही अवस्था मोगलांची आहे. सात वर्षाचा प्रदीर्घ कालखंड हा जिंजीमध्ये गेलेला आहे. त्या कालखंडानंतर जेव्हा राजाराम महाराज परत आले, राजाराम महाराज परत यायला तिथून जेव्हा जुल्फिकार खानानं माघार घेतली, एक तर सगळ्यात महत्वाचा औरंगजेब की हा कधीही कुणावरही विश्वास ठेवत नव्हता.
सगळ्यांच्याकडं, अगदी स्वतःच्या मुलांच्याकडे सुद्धा हा कायम संशयानच बघत होता. त्यामुळे त्यानं आपल्या एकाही मुलाला स्वतःच्या कबिल्यासोबत, म्हणजे तो जिथं वावरत होता स्वतःसोबत कधीही ठेवलं नव्हतं की कदाचित हेच मला मारतंय का काय, या भीतीसाठी त्यानं आपली सगळी मुलं बाहेर पाठवलेली होती. आणि मग असा संशयी औरंगजेब जुल्फिकार खानाला तरी कसा सोडेल? त्यानं त्याला खलिता लिहिला आणि त्यानं सरळ सांगितलं की तुम्ही कामामध्ये कुचराई करताय आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मला जिंजी ताब्यातच पाहिजे. ज्यावेळी राजाराम महाराजांनी हा तह केला त्यावेळेच दक्षिणेतलं राजकारण आणि त्याच्यातली भविष्यातली दिशा मी थोडक्यात मांडतो की जुल्फिकार खान असेल किंवा इतर मोगल असेल ते फक्त एकाच गोष्टीची वाट बघत होते. ती गोष्ट म्हणजे औरंगजेब कधी मरतोय का, तर जुल्फिकार खानानं दक्षिणेमध्ये इतकं वर्चस्व स्थापन केलेलं होतं की त्यानं जर औरंगजेब मेला तर तो इथं स्वतंत्र राज्य स्थापन करू शकेल इतकी ताकद त्याची वाढलेली होती. आणि त्यावेळेस औरंगजेबाच्या निधनानंतर आपल्याला कोणी मदत करू शकेल तर ते राजाराम महाराज आहेत. म्हणून तो तह जो सुरू होता तो भविष्यातल्या गोष्टी लक्षात घेऊनच होता. त्यामुळं जेव्हा दुसऱ्यांदा जिंजीला वेढा पडला तेव्हा राजाराम महाराज त्यातून निसटले आणि ते महाराष्ट्रामध्ये आले. महाराष्ट्रामध्ये आलेले राजाराम महाराज हे काही स्वस्त बसलेले नाही. त्या कालखंडामध्ये ज्यावेळी ते पन्हाळ्याला किंवा विशाळगडला परतले तेव्हा तिथून लगेच त्यांनी आपला कोकण दौरा केला. कोकण दौऱ्यानंतर एका वर्षानंतरच परत एकदा कर्नाटक दौरा झालेला आहे. आणि या सर्व कर्नाटक दौऱ्याच्या पूर्वतयारीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो वाटा असेल तो म्हणजे महाराणी ताराराणींचा. त्यांचा जो प्रवास आहे थोडक्यात मी मांडतो की मगाशी सांगितलं की जिंजीला जाताना राजाराम महाराज एकटे गेलेले होते. मग ताराराणी महा-, महाराणी साहेब कधी गेल्या, तर ताराराणी महाराणी साहेब या जिंजीला पोचल्याचं साल आहे सोळाशे एक्क्याण्णव. राजाराम महाराज इथून सोळाशे एकोणनव्वदला गेले, म्हणजे कमीत कमी एक वर्ष ताराराणी महा-, महाराणी या महाराष्ट्रामध्येच होत्या. आणि या एक वर्षातला जो सत्ता संघर्ष आहे तो सत्ता संघर्ष तिने जवळून बघितलाय. आणि आपण कितीही म्हटलं म्हणजे कागदोपत्री जरी पुरावे सापडत नसले तरी त्यांच्या विशाळगडाच्या मुक्कामी ताराराणी महाराणी साहेब या छत्रपती घराण्याच्या प्रमुख म्हणून तिथं होत्या आणि स्वतः छत्रपती दक्षिणेत आहे. इतर कुणीही मातब्बर नसताना संपूर्ण जबाबदारी ताराराणी महाराणी साहेबांची आहे. छत्रपतींच्या पट्टराणी म्हणून त्यांची जबाबदारी ती होती. त्यामुळं आपण कितीही नाही म्हटलं तरी या राजकारभाराचं त्यांचं त्यामध्ये हस्तक्षेप असणं साहजिकच आहे. इथल्या सगळ्या मोहिमा ज्या विशाळगडावरून ठरवल्या गेल्या त्या त्यांच्या देखरेखीखालीच ठरवल्या गेल्या जाऊ शकतात. त्याच्यानंतरचा जो त्यांचा प्रवास आहे तो प्रवास असा आहे की ताराराणी महाराणी साहेबांना विशाळगडावरून यशवंतगड बंदर आहे त्या बंदरामधून त्यांना कर्नाटकामध्ये नेण्यात आलं आणि तिथून जंगल मार्गे त्यांचा पायी प्रवास आहे, म्हणजे समुद्र मार्गे जो प्रवास आहे तो खंडोबल्लाळ यांचे मामा लिंगो शंकर प्रभू आणि विसाजी शंकर प्रभू यांच्या मदतीने झाला आणि तिथून पुढे तो संपूर्ण जमिनीवरचा प्रवास झालेला आहे. हा जो प्रवास आहे तो छत्रपती ताराराणींना तावून सुला सुलाखून काढणार आहे. पण छत्रपती ताराराणी स्वराज्याचे छत्रपती दक्षिणेत असताना महाराणींनी एवढा लांबचा प्रवास करणं आणि स्वतःच्या जीवावरती करणं, सैन्य सोबत आहे पण छत्रपतींचा कबिला याच्यावरून ती किती मोठी जबाबदारी असेल आणि या सगळ्याचं नेतृत्व शंभर टक्के ताराराणींनीच केलेलं आहे. म्हणजे हा संपूर्ण प्रवास त्यांच्यासाठी एक चांगला अनुभव होता. तिथल्या सात वर्षाची जी कारकीर्द आहे, जिंजीमध्ये त्यांचा जो सगळा सात वर्षाचा कालखंड गेलेला आहे, या कालखंडामध्ये सगळ्यांनी मगाशी मांडलेलं आहे की खापीखानाचं जे मत आहे ते खापीखानानं मांडलेलं होतं की राजाराम राजांची पहिली पत्नी, थोरली पत्नी ताराराणी, पहिली पत्नी म्हणता येत नाही, थोरली पत्नी ताराराणी यांचा त्या हुशार आणि शहाण्या होत्याच आणि तिथल्या म्हणजे राजाराम महाराजांच्या हयातीतच त्यांनी राजकारभारामध्ये आपला ठसा उमटवलेला होता. म्हणजे याचा अर्थ दक्षिणेमधून जे राजकारण झालं त्या संपूर्ण राजकारणामध्ये ताराराणी स्वतः सहभागी होत्या. जिंजीमधून सुटताना सुद्धा राजाराम महाराज आधी निसटले आणि नंतर ताराराणी महाराणी साहेब बाहेर पडलेले आहेत. पण इथं महाराष्ट्रात येताना ते दोघं सोबत आलेले आहेत. आणि मगाशी मी जसं म्हणलं की स्वराज्यात परतल्यानंतर राजाराम महाराजांनी क्षणाची उसंत न घेता राजाराम महाराजांनी कोकणचा दौरा केलेला आहे आणि या कोकणच्या दौऱ्यामध्ये त्यांच्यासोबत स्वतः ताराराणी महाराणी साहेब आहेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नंतरचे छत्रपती ताराराणी आणि राजाराम महाराजांचे पुत्र शिवाजी महाराज सुद्धा आहेत. हे कशासाठी, तर कोकण हा आपला स्वराज्याचा प्रमुख भाग आणि या संपूर्ण भागाची जी देखरेख होणं गरजेचं आहे, तिथली शिबंदी कशी आहे, किल्ल्यांची व्यवस्था कशी आहे याचा सगळा अंदाज येण्यासाठी ताराराणी महाराणी साहेब सुद्धा सोबत आहे. त्याच्यानंतर हेळवाकला आल्यानंतर राजसबाई आहे, त्यांना पुत्ररत्न प्राप्ती झाली. हे जसं राजाराम महाराजांना कळालं तेव्हा ते तिथून विशाळगडला आलेले आहेत. मात्र ताराराणी महाराणी साहेब त्यावेळेस सज्जनगडाहून साताऱ्याला गेलेले आहेत. का गेलेले आहेत, तर मी मगाशी आणखीन एका मोहिमेचा उल्लेख केला, ती म्हणजे कर्नाटकची मोहीम. आणि त्या कर्नाटकच्या मोहिमेसाठी सैन्याची जी तयारी करायची होती ती तयारी करण्याची जबाबदारी ही ताराराणी महाराणी साहेबांच्या वरती होती. त्यामुळं ताराराणी महाराणी साहेब या इकडे विशाळगडला न परतता राजधानी साताऱ्याला गेलेले आहेत. त्याच्यावरून आपल्याला याचा सहज अंदाज येतो की या संपूर्ण कालखंडामध्ये ताराराणी महाराणी साहेबांचं जरी आपल्याला कागदोपत्री उल्लेख मिळत नसले तरी राजाराम महाराजांच्या कारकिर्दीमध्ये त्यांचं महत्वाचं योगदान आहे. त्यानंतरचं योगदान मांडण्यासाठी आपल्याला पुढचे वक्ते आहेत, त्यामुळं त्या वक्त्यांचा मी जास्त वेळ घेणार नाही आणि आपल्यालाही जास्त त्रास देणार नाही.
इतका वेळ मला सहन केलं त्याबद्दल आणि संयोजकांनी मला माझं मत मांडण्यासाठी आमंत्रित केलं त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर. आपण आपल्या ओघवत्या शैलीतून महाराणी ताराबाई पूर्वकालीन स्वराज्य स्थिती कशी होती याचा आढावा आपण घेतला. आपल्या व्याख्यानातून छत्रपती ताराराणी यांच्या आधी स्वराज्यात कोणत्या घडामोडी घडल्या याची माहिती आम्हाला मिळाली. आपण केल्याबद्दल आपण केलेल्या मार्गदर्शनाबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. यानंतर मी कार्यक्रमाच्या या सत्राच्या अध्यक्ष अध्यक्षस्थान स्वीकारलेले माननीय चंद्रकांत पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.